सोलापूर शहर जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसाने हाहाकार माजवलाय. शहरातल्या अनेक घरात, कारखान्यात पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे हाल झालेत. शहरातल्या पूरग्रस्त भागांची महापालिका आयुक्तांकडून पाहणी करण्यात आली आहे.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यात गेल्या 24 तासांपासून विजांच्या कडकडाटासह सुरू असलेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः थैमान घातलंय. अक्कलकोट रोड, मल्लिकार्जुन नगर, जुनाविडी घरकुल, मित्रनगर, शेळगी अशा भागात 2 ते 3 फूट पाणी घरात शिरल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. अनेक घरांमधील साहित्य, धान्य, विजेची उपकरणे पाण्यात भिजून खराब झाली आहेत. अक्कलकोट तालुक्यातील वागदरी परिसरात ढगफुटी सदृश पावसानं शेतजमिनी पाण्याखाली गेल्या असून महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील शिरवळवाडी साठवण तलाव ओव्हरफ्लो झाल्याने बाहेरील संपर्क पूर्णपणे तुटलाय. सोलापूर अक्कलकोट महामार्गासह शहरातील पंजवानी मार्केट परिसर, 256 गाळा, वज्रेश्वरी नगर या भागातही 5 ते 6 फूट पाणी साचल्याने टॉवेल आणि विडी कारखान्यांमधील लाखो रुपयांचा माल पाण्यात वाहून गेलाय. अनेक वाहनधारक महामार्गावर अडकले असून गाड्या बंद पडल्याने वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागलाय. या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पूरग्रस्त भागांना भेट दिली आहे. नागरिकांना धीर देत त्यांनी तातडीने मदत पोहोचवण्याचे आदेश दिलेत. ज्या घरात पाणी शिरले आहे त्या कुटुंबांना आर्थिक मदत दिली जाईल असे आश्वासनही त्यांनी दिले. दरम्यान नागरिकांनी महापालिकेच्या भोंगळ कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शहरातील नालेसफाई, अतिक्रमण आणि निचरा यंत्रणा कोलमडल्याने दरवर्षी हा प्रश्न निर्माण होतो असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. हवामान विभागानं पुढील 24 तासात आणखी पावसाचा इशारा दिल्याने सोलापूरकरांची चिंता अधिकच वाढली आहे.
काल रात्री साधारणतः 12 ते 3 या वेळेमध्ये जवळजवळ 118 मिलीमीटर पावसाची नोंद शहरामध्ये झालेली आहे. विशेषतः जो पूर्व भाग आहे, बीडी घरकुल आहे, अक्कलकोटचा रोड एरियाचा परिसर आहे, दहिटणे आहे, शेळगीचा भाग आहे, तर मोठ्या प्रमाणावर पाणी जमा झालेलं आहे आणि सुदैवानं आता सकाळपासून पाऊस थांबलेला आहे. तर आमच्याकडून प्रयत्न सुरू आहेत, परंतु जसं पाणी ड्रेन कमी होईल काही लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे. तर या ठिकाणी आम्ही पंचनामे करण्यासाठी सुद्धा जिल्हाधिकारी महोदयांची जी यंत्रणा आहे त्याच्यामार्फत पंचनामे करून जे काही त्यांचे लाभ वगैरे असतील ते देण्याची कारवाई करण्यात येईल. आणि आमच्या पूर्ण यंत्रणा आता फील्डवर राहायला सांगितलेलं आहे. आणि लॉंग टर्ममध्ये विशेषतः काही काही अवैध बांधकामामुळे जर काही हे झालेले आहेत, असे काही 2-4 प्रकरण आमच्या लक्षात आले आहेत, आम्ही तात्काळ त्यांना नोटीस इश्यू करत आहोत. त्याचबरोबर हायवेचे पण काही काही मोठे ब्रिजेस झालेले आहेत, तर त्या ठिकाणी छोट्या आकाराचे जे आपले क्रॉस ड्रेनेज वर्ग आहेत ते सुद्धा आज आम्ही आपले जे स्वप्नील कासार साहेब आहेत, पीडी आहेत, त्यांना बघून भविष्यात असं काय येऊ नये, त्यामुळे पाणी ड्रेन होण्यासाठी नॅचरली त्यांना स्पेस क्रिएट करून देण्यासाठी जे आवश्यक असलेले सीडी वर्क आहेत ते सुद्धा करण्यासाठी आम्ही त्यांना आज विनंती केलेली आहे आणि आमच्याकडून पत्रव्यवहार सुद्धा करू. फक्त आज ह्या भागातली शाळा सुद्धा आम्ही बंद ठेवण्यासाठी आमच्या शिक्षणाच्या मार्फत त्यांना कळवलेलं आहे. नागरिकांना आव्हान आहे की पुढचं पाणी ओसरेपर्यंत काळजी घेऊनच काही ठिकाणी आता मी सकाळी जेव्हा फिरलो तेव्हा बऱ्याचशा छोट्या ब्रिजवरून पाणी मोठ्या जोरात वाहत होतं, तर ते अशा ठिकाणी जाणं नागरिकांनी टाळावं.